आठ मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास गुरे असल्याच्या संशयावरून पिकअप वाहनाचा पाठलाग करणाऱ्या गोरक्षकांना शिरपूर शहरातील रोहिदास चौकात हल्ला करण्यात आल्याने या हल्ल्यात चार गोरक्षक जखमी झालेत. या प्रकरणी पाच जणांसह इतर अज्ञात चार पाच व्यक्तींविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तालुक्यातील शिंगावे गावाकडून शहराकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या एम एच अठरा ए झेड पाच शून्य एक अठ्ठ्याहत्तर क्रमांकाच्या पिकअप वाहनातून गोवंशीय जनावरांची वाहतूक होत असल्याच्या संशयावरून आठ मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री गोरक्षकांनी पिकअपचा पाठलाग केला. सदर पिकअप हे शहरातील मराठा गल्ली, मोहम्मदिया चौक, बडा मशीद रस्त्याने भरधाव वेगाने जात असताना संत रोहिदास चौकाजवळ एका वाहनाला धडकल्याने थांबले व पिकअपमध्ये गुरे आहेत याचा तपास करण्यासाठी पिकअपजवळ जात असताना संशयित पिकअप चालक बल्लू मजीद तेली, मालक आवेश मेहमूद शेख, आरिफ शाकीर बेग व मुजफ्फर कुरेशी आणि इतर चार पाच जणांनी हातात काठ्या आणि लोखंडी रॉड घेऊन गोरक्षकांवर हल्ला केला. या हल्ल्यात योगेश शिंपी, अजय कोळी, समाधान पाटील आणि किरण पाटील हे जखमी झाले आहेत. त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी जयेश दीपक पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास ए पी I Hemant Patil करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.
किती लोक होते मारणारे?
म्हणजे जास्ती शंभर दीडशे जास्ती होते.
का बरं मारला?
काय माहिती, ती गाडी पाकवली त्यांनी, ढोरांची गाडी. आम्ही शिरे जात होते.
कुठं झालंय?
इथं ते मुसलमान वाडा नाही ते इथं.
हा हा.
शिंगाय शिंगायत राहतो आम्ही. आपलं क्रांतीनगरहून आम्ही जात होतो शिंगाय गावाला.
बर.
अं, गर्दी जा जाताना दिसली, अं, ढोरांची गाडी आहे असं करून आम्ही त्यांच्या मागे ओढलो.
हा. हा.
मग आम्ही ओढलो, खाटकी गलीमध्ये गाडी थांबली तिथे.
हा.
अं, मग आम्ही चार जण पुढे थांबलो, बाकी अं, मागे थांबले होते.
हा.
त- त्यांनी मारहाण केली.
कोण?
ढोरांच्या गाड्या होत्या.
हा.
आम्ही पकडायला गेलो तर टाक्या जाकीरचा भाऊ आणि ते चारी भाऊ होते.
हा.
मी गाडीचा दरवाजा खोलला, अंधारे आजूबाजूचे जे मुसलमान होते ते आले.
हम्म. हम्म.
मी टाक्या जाकीरच्या भावाला बाहेर ओढायचा प्रयत्न केला, तो ओढला गेला नाही, तर मला डायरेक्ट यांनी मारहाण केली. सर्व मुसलमान, दीड एकशे मुसलमान होते.
आणि गाडी डु गुरांची गाडी होती.
ढोरांची गाडी होती, पिकअप, व्हाईट कलर, नंबर लक्षात नाही माझ्या.
त्याचा काही फोटो वगैरे काढलाय तुम्ही?